महाराष्ट्रात शारदीय नवरात्री इतकेच महत्त्व चैत्र नवरात्रीमध्ये असते. चैत्र शुक्ल प्रतिपदा ते नवमी अशा 9 दिवसात ती साजरी केली जाते. यावर्षी चैत्र नवरात्र ही 9 एप्रिलपासून सुरू झालेले आहे आणि ते 17 एप्रिलला संपणार आहे. या नवरात्री 9 दिवसांच्या काळात दुर्गेच्या 9 रूपांचं पूजन करून सण साजरा करण्याची पद्धत आहे. चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस हा गुढीपाडवा असल्यामुळे हिंदू धर्मीय या दिवशी नव्या वर्षाची सुरुवात आनंदमय वातावरणामध्ये व्हावी म्हणून प्रार्थना करतात. शारदीय नवरात्रीप्रमाणे चैत्र नवरात्र देखील 9 दिवस साजरे करताना काही घरांमध्ये पहिल्या दिवशी घटस्थापना करण्याची रीत आहे. यावेळेस 9 विविध धान्यांची बियाणे रुजवली जातात आणि दशमीच्या दिवशी विसर्जन करतात. महाराष्ट्रात या काळात चैत्रगौर देखील साजरी केली जाते. हिंदू भाविक नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी शैलपुत्री देवी, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा आणि चौथ्या दिवशी कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, सहाव्या दिवशी कात्यायनी, सातव्या दिवशी कालरात्री, आठव्या दिवशी महागौरी आणि नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीच्या रूपाची आराधना केली जाते. चैत्र शुद्ध नवमी म्हणजेच रामनवमी या दिवशी नवरात्र समाप्त होईल. नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीची पूजा केल्याने लाभ तर मिळतातच, पण काही उपाय केल्याने देखील आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवसाला महानवमी असे सुद्धा म्हणतात. या दिवशी भाविकांकडून कन्यापूजनही केले जाते आणि नवरात्रीचे 9 दिवसांचे व्रतही याच दिवशी संपते. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चैत्र नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी असे काही उपाय करायचे आहेत की ज्यामुळे आपल्याला वर्षभर घरात धनधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीची पूजा केल्याने लाभ तर मिळतोच, पण काही उपाय केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी येते. नवरात्रीच्या नवमी तिथीशी संबंधित अशाच काही उपायांबद्दल आज आपण पाहणार आहोत. हे उपाय केल्यामुळे लाभ मिळतील आणि वर्षभर घरात सुख समृद्धी नांदेल. चैत्र नवरात्रीच्या नवमी तिथीला हे उपाय आपल्याला करावयाचे आहेत. धनप्राप्तीसाठी नवरात्रीच्या नवमी तिथीला शंख आणि पिवळ्या रंगाच्या कवड्यांची पूजा केल्यास घरामध्ये सुख समृद्धी येते. जे लोक आर्थिक संकटांशी सामना करत आहेत किंवा कर्जात आहेत त्यांनी हा उपाय नक्की करून बघावा. या उपायामुळे आर्थिक लाभ होतात. यासोबतच नवमी तिथीला देवीला कमळ किंवा लाल रंगाची फुले अर्पण करावीत आणि श्री सुक्तमचा पाठही करावा. हा उपाय तुमच्या सर्व आर्थिक समस्या देखील सोडवू शकतात. आजारापासून आराम मिळवण्यासाठी देखील आपल्याला उपाय करावायचा आहे. जर का तुम्हाला कोणताही आजार असेल किंवा घरातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर देवी दुर्गा देवीचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात दिवा लावावा. हा उपाय केल्यास रोगांपासून मुक्ती मिळते आणि आरोग्य प्राप्त होते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूवर विजय देखील मिळवून देईल.
इच्छित फलप्राप्तीसाठी किंवा तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यासोबतच तुम्हाला मानसिक शांतीचा अनुभव येईल. जरी तुम्हाला संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत नसेल तरी किमान 12व्या अध्यायाचे पठण अवश्य करावे. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवमी तिथीला देवीला सुहाग सामुग्री अर्पण करावी. यामुळे तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील समस्या तर दूर होतीलच, पण सौभाग्यामध्ये देखील वाढ होईल. नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी उपरोक्त उपाय केल्यामुळे नक्कीच फायदा होऊ शकतो. यासोबतच काही नवीन सुरुवात करायची असेल तर या दिवसापासून करावी. या दिवसापासून नवीन काम सुरू केल्यास त्यात यश मिळते. यावर्षी नवमी तिथी ही बुधवारी आलेली आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पा आणि देवी दुर्गेला समर्पित दिवस आहे. तसेच बुधग्रहाचा वार आहे. त्यामुळे ज्या जातकांच्या कुंडलीमध्ये बुधग्रह हा कमकुवत आहे त्यांनी या दिवशी उपाय केल्यास मानसिक, शारीरिक आणि आर्थिक समस्येपासून सुटका होते. स्कंदपुराणानुसार देवांनी समुद्र मंथनाच्या वेळी विड्याच्या पानांचा उपाय केला होता. यामुळेच पूजनात विड्याच्या पानाचं महत्त्व आहे. हिंदू धर्म मान्यतेनुसार शुभ कार्यापूर्वी पूजापाठात विड्याच्या पानांद्वारे देवांचं आवाहन केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार विड्याचं पान पवित्र मानलं जातं. नवमी तिथीच्या दिवशी विड्याच्या पानांवर गुलाबाच्या पाकळ्या टाकाव्यात आणि देवी दुर्गेला अर्पण कराव्यात. यामुळे आर्थिक अडचणी ह्या दूर होतात आणि धनप्राप्तीचा योग जुळून येतो. नवमी तिथीला देवीला विड्याच्या पानांवर वेलची आणि लवंग ठेवून अर्पण कराव्यात. यामुळे प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते. नवमी तिथीला विड्याच्या पानांना दोन्ही बाजूने मोहरीचे तेल लावून देवी दुर्गेला अर्पण करावं. त्यानंतर रात्री हे पान उशीखाली ठेवून झोपावे. सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर पान दुर्गा देवीच्या मंदिरामध्ये ठेवून यावे. यामुळे नोकरीत अपेक्षित यश मिळतं. त्याचबरोबर काही छोटे मोठे देखील उपाय आहेत, तर ते आपण नवमीच्या दिवशी करू शकतो. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे दुर्भाग्य दूर होते. दुर्गा देवीच्या मंदिरामध्ये जाऊन कमळाची फुले देवीला अर्पण करावीत. यामुळे देवी प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. यामुळे घरात सुखशांती नांदते. कोणत्याही कुमारिकेला तिच्या आवडीचे कपडे किंवा इतर वस्तू भेट म्हणून द्याव्यात. 9 कुमारिकांना आपल्या घरी बोलवून त्यांना भोजन करवावे. जेवणात खीर अवश्य करावी. कुमारिकांना भेटवस्तू द्यावी. 11 सवाष्णींना लाल बांगड्या किंवा कुंकू भेट म्हणून द्यावे. यामुळे धनलाभाचा योग जुळून येईल. देवीच्या मंदिरात फळं जसं की केळी, डाळिंब, सफरचंद इतर फळांचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर गोरगरिबांना दान करावे. कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये शृंगाराची पूर्ण सामुग्री भेट द्यावी. यामुळे समस्या सुटतील. पाणी असलेला नारळ डोक्यावरून 3, 5, 7 किंवा 11 वेळा ओवाळून पाण्यात प्रवाहित करावा. यामुळे मनातील इच्छा ह्या पूर्ण होतात.
तर असे काही छोटे मोठे उपाय आहेत जे आपल्याला नवमी तिथीला करावयाचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती नांदेल आणि घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.